तीन वर्षापर्यंत असेल ते.
अडीच तीन वर्षाचा असेल. तीन वर्ष. ये तो मेंदूल मारेगा.
हम्म.
लावा ना तुम्ही हात लावा ना.
स्टार्ट.
आज रोजी सकाळी अंदाजे पाच सव्वा पाचला आम्हाला अशी माहिती मिळाली की खामगाव चिखली रोडवर गणेशपूरजवळ एक बिबट वन्य प्राणी वाहनाच्या धडकेत मृत्युमुखी पडलेला आहे. या माहितीवरून वनपरिक्षेत्र कार्यालय खामगावचे अधिकारी कर्मचारी मुकास्थळी पोचले असता सदर बिबट आम्हाला मृत अवस्थेत आढळून आला. त्यानंतर आम्ही मोकास्थळाचा पंचनामा केला व सदर बिबटला वनपरिक्षेत्र कार्यालय येथे आणण्यात आले व त्यानंतर आता पशुवैद्यकीय अधिकारी अ, कार्यालय खामगाव येथे सदर बिबटचं शवविच्छेदन करण्यात येईल.